आजपासून बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू झाली आहे. यंदा 10 दिवस आधीच इयत्ता बारावीची परीक्षा सुरू होत असल्याने परीक्षार्थींच्या मनात धाकधूक सुरू झाल्याचं पाहायला मिळालंय. मात्र परीक्षेची तयारी पूर्ण झाली असून पठ्ठे परीक्षा देण्यासाठी आजपासून सज्ज झाले. यंदा एकूण 15,05,037 विद्यार्थी बारावीची परीक्षा देत आहे. तर 3373 परीक्षा केंद्रावर बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा पार पडते. या परीक्षेसाठी सर्व यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. तर बोर्डाची परीक्षा असल्याने कोणतेही गैरप्रकार घडू नये यासाठी परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर राहणार आहे. अशातच आज बारावीचा पहिला पेपर असल्याने राज्यभरातील परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांची लगबग पाहायला मिळाली आहे. यंदा बारावीच्या एकूण 15,05,037 विद्यार्थ्यांची नोंदणी झाली असून यामध्ये 8,10,348 मुले आणि 6,94,352 मुली तर 37 ट्रान्सजेंडर परीक्षेला बसणार आहे. यामध्ये विज्ञान शाखेचे 7,68,967 तर कला शाखेचे 3,80,410 आणि वाणिज्य शाखेचे 3,19,439 विद्यार्थी परीक्षेला बसले आहे. कुठे औक्षण करत गुलाबाचं फूल देऊन बारावीच्या विद्यार्थ्यांचं परीक्षा केंद्रावर स्वागत करण्यात आलं. तर मुंबई विभागातून नियमित 32,05,571 विद्यार्थ्यांसह एकूण 34,20,012 विद्यार्थी हे परीक्षा देणार आहेत. तर कॉपीसारखे गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथके देखील या ठिकाणी स्थापन करण्यात आले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.